हाय फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. बघा, आज गौरी आवाहन आहे आणि प्रत्येकाच्या घरी असतंच ते. सगळ्या जितक्या शक्य असतील तितक्या सगळ्या भाज्या मी मिक्स करून त्याची भाजी करण्याची प्रयत्न केलेला आहे बघा. म्हणजे असं नैवेद्याचं मानच असतो आज गौराईला, सगळा मिक्स भाज्यांचं भाजी करायची आणि गरम भाकरीसोबत नैवेद्य दाखवायचं असते. बघा, इथं हे दोन मिरची आणि देशी लसूण चेचून घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे, सगळ्या भाज्या निवडून चिरून घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि इथं तेल गरम होते आपलं कढईमध्ये आणि ही भाजी खूप छान लागते, गौराईसाठी स्पेशल केलेली आहे. तुम्हीसुद्धा नक्की बघा आणि ट्राय करून बघा. आता हे छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे, जास्तही भाजायचं नाही, नाहीतर त्याचं काही चव राहणार नाही, मग भाजीमध्ये उतरणार नाही. बघू शकता तुम्ही, भाज्या सगळ्या आहेत जितक्या होतील. कांद्याची पात आहे, मेथी आहे, शेपू आहे, लालमाट आहे, भोपळ्याचं पान आहे, भरपूर सगळ्या करडईची भाजी आहे. आता बघा, छान भाजलं गेलेलं आहे लसूण. आता ही भाजी सगळं आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचं आणि वरून असं मीठ घालायचं आहे आणि थोडंसंच अर्धी वाटी पाणी घालायचं आहे, जास्त नाही घालायचं. आणि आता छान ताट झाकून, हे मोठं झाकण घातले बघा मी, कारण वाफ बाहेर जाता कामा नये, वाफेर छान शिजलं जातं ते. आता बघा, बघू शकता किती छान मस्त भाजी वाफलेली आहे, पाणी जरा पण शिल्लक नाही आहे, बघू शकता तुम्ही. आणि आपला लसूणसुद्धा करपलेला नाही आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. जर चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. छान मस्त असे पदार्थ पाहायला मिळतील प्रत्येक सणावाराचे तुम्हाला. आणि बघा, शेवटी नैवेद्याचं ताट मी तयार केलं गौराईसाठी. गरम भाकरी, दोडक्याची भाजी आणि मिक्स भाजी, आपलं भात, भातावर थोडंसं तूप. आणि इकडं गौराईला सजवून ठेवलेलं आहे, पण पूजा अजून आता करायची आहे, ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की दाखवेन तुम्हाला. बघू शकता किती छान मस्त आपली भाजी पण वाफलेली आहे. Thank you video पूर्ण बघितल्याबद्दल.